नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंड्यांची भुर्जी, ती पण एकदम मऊसूत भुर्जी कशी बनवायची, जी अगदी बा बाहेर बाजारात मिळते, म्हणजे ठेल्यावरती मिळते तशी वाली. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. इथे पाच अंडी घेतलेली आहेत फोडून, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले, एक छोटा चमचा मीठ, एक छोटा चमचा गरम मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, ते दीड चमचा धना पावडर, दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा हळद आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता इथे कढई गरम करत ठेवलेली मी, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि आता हा कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे फास्ट गॅसवरतीच, आणि जास्त एकदम पण फ्राय नाही करायचा, तो एकदम थोडासा मऊसूत झाला ना की आपण त्यात टोमॅटो टाकायचे. आता हा कांदा मस्त नरम झालाय, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो टाकल्यावरती नेहमीप्रमाणे टोमॅटो विरघळायसाठी मीठ टाकून घ्यायचं. आता थोडासा गॅस कमी करायचा आणि टोमॅटो थोडा विरघळू द्यायचा आहे. थोडा टोमॅटो थोडाफार विरघळलाय तर त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि हे जरासं मिक्स करायचं. आता थोडेसे मसाले ते फ्राय झालेले आहेत तर त्याच्यामध्ये अंडी जी घेतलेली पाच ते टाकून घ्यायचे आणि गॅस एकदम स्लो करायचा अंडी टाकताना त्यात, तर हे मिक्स करायचं. आता थोडासा मीडियम करायची गॅसची फ्लेम, जो आपण स्लो केले होते तो थोडी मीडियम करायची. आता ह्या स्टेजला आपल्याला जो गरम मसाला आपण घेतलेला तो गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे गरम मसाल्याचा सुगंध खूप छान लागतो असं जर अंड टाकल्यावर त्यात टाकला तर.
आता हे जे अंड आहे ते व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण कोथिंबीर जी घेतली आहे ती टाकायची. आता मिक्स करून घेऊया. आता ही भुर्जी अशी सॉफ्ट राहावी त्याची सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आत्ता हे अंड व्यवस्थित असं सुकलं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि दहा मिनिटासाठी ह्याला असं झाकून ठेवायचं गॅस बंद केल्याच्या नंतर. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत झाकण ठेवून. आता हा हा मस्त सुगंध येतोय गरम मसाला वगैरे आणि सगळ्या मसाल्यांचा. हे बघा कशी सॉफ्ट आहे, सॉफ्ट झालेली आहे. आणि हे तुम्ही टिफिनमध्ये जरी न्याल ना तरी सकाळी बनवलेली दुपारपर्यंत अशीच नरम राहते. तर जर तुम्हाला ही भुर्जीचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की Like करा, Share करा, आमच्या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.